सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांची यात्रेला आजपासून सुरुवात झाली. आज अडुसष्ट लिंगाला तेल अभिषेक केले जाते. अडुसष्ट लिंगाची अष्टविनायकाची रचना सोलापुरात शिवयोगी सिद्धेश्वर याने स्थापन केले. त्याचं कारण की सोलापूरला कुठलेही विघ्न येऊ नये त्यासाठी अडुसष्ट लिंगाची संपूर्ण परिक्रमा केल्याने बारा ज्योतिर्लिंगाचे पुण्यप्राप्ती जगभरात प्रसिद्ध आहे. ही यात्रा तर अडुसष्ट लिंगा मंदिराजवळील भक्तांचे जनसागर आहे.
ಸೊನ್ನಲಗಿ ಯೋಗಿ ನೀನೇ ಯೋಗಿಗಳ ಯೋಗಿ, ಶ್ರೀ ಸಿದ್ದರಾಮ ನಿನ್ನ ಭಜನೆ ಮಾಡುವೆ ತಲೆದೂಗಿ. ಶ್ರೀ ಸಿದ್ದರಾಮ ನಿನ್ನ ಭಜನೆ ಮಾಡುವೆ ತಲೆದೂಗಿ. ಸೊನ್ನಲಗಿ.
शरण तुला जय अंबे मा, शरण तुला जय.
ठिकाणी आपण अ, चार हुतात्मा दिन आहे बारा जानेवारी आणि आताच आपण त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित केली आहे. चार हुतात्म्यांनी ह्या देशासाठी बलिदान दिलं. त्यांनी कधी धर्म, जात पात बघितला नाही, पण ह्या मातृभूमीसाठी बलिदान दिलं. त्यांना आज आपण वंदन करत आहोत. हे सोलापूर हे चार हुतात्म्यांचं शहर आहे. पूर्ण देशात, पूर्ण जगात प्रसिद्ध जे बलिदान अ, आमच्या सोलापुरात राहणाऱ्या अ, ह्या चार अ, वीर पुरुषांनी केलं, त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पित करतो. आज योगायोग असा की आज अ, उद्या अक्षता सोहळा पण आहे, काठी यात्रा आहे आणि अ, पूर्ण सोलापूर कधीही कोणत्याही प्रकारचा जात पात धर्म न पाळता आपण सगळे ह्याच्यामध्ये सामील होत असतो आणि तोच संदेश ह्या चार हुतात्म्यांनी आपल्याला अ, दिला. आज आपल्याला हे ज्या ज्या लोकांनी आपल्या देशासाठी कुर्बानी दिली त्यांना आपण अ, त्यांची आठवण आज अ, येते आणि कुठेतरी त्यांची कुर्बानी ही व्यर्थ नाही जायला पाहिजे, कारण का ते हे वेग हे चार हुतात्मा वेगळ्या वेगळ्या धर्माचे होते तरी त्या ह्या ज- जमिनीसाठी लढले. आणि आज खरं तर आपल्या सगळ्यांनी आपण सगळ्यांनी मनात प्रश्न विचारला पाहिजे की आपण नेमकं काय करत आहोत. हे देश आज अम, ज्या पद्धतीत स्वातंत्र्य सैनिक लढले या देशासाठी, त्याच पद्धतीत आता लढायची वेळ आहे. आणि जेव्हा ही लढाई असते, ही देशासाठी असते, तेव्हा कोणत्याही प्रकारची जात पात धर्म बघितले जात नाही, तेव्हाच हे देश पुढे जाऊ शकतं. आज कुठेतरी मनात प्रश्न निर्माण होतोय की नेमकं आपण पुढे जातोय का मागे?
आज बारा जानेवारी तुमच्या चारही हुतात्म्यांची आज आठवण म्हणून आम्ही सगळे इथं काँग्रेसवाले इथं आलो आणि चेतन नरुटेंनी हे सगळं अरेंज केलेलं होतं. आज बारा जानेवारी पहाटे पाच वाजता त्या चार हुतात्म्यांना येरवडा जेलमध्ये फाशी झाली. देशाकरता ज्यांनी आपले सर्वस्व दिलं ते चार हुतात्मे आज त्यांच्या नतमस्तक होऊन आम्ही त्यांना अभिवादन करत आहोत. त्यांनी हे बलिदान केलं म्हणून आम्ही या देशामध्ये राज्य करतो आहोत. इतकंच नाही तर सोलापूर आमचं समृद्ध झालं हे त्यांच्यामुळं झालेलं आहे. आम्ही त्यांना मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो.
श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरात पोलिसांची रंगीत तालीम. सिद्धेश्वरांच्या मंदिरात शुक्रवारी सायंकाळी शहर पोलिसांनी सिद्धेश्वर मंदिर परिसरात संशयास्पद व्यक्ती व बॅग आढळल्यानंतर करण्यात येणाऱ्या कारवाईची रंगीत तालीम म्हणजेच मॉकड्रिल घेतली. शहर पोलीस नियंत्रण शाखेला शुक्रवारी दुपारी साडेचारच्या सुमारास सिद्धेश्वर मंदिर आवारात दोन संशयित व्यक्ती व बॅग आढळल्याची माहिती मिळाल्यानंतर फौजदार चावडी पोलीस ठाणे सुरक्षा शाखा, बॉम्ब शोधक व नाशक पथक, Q R T, R C P पथक, श्वान पथकाने तातडीने तेथे धाव घेतली. पोलिसांनी सुमारे दोन तास मंदिर परिसरात सर्च ऑपरेशन राबविले. यावेळी पथकाला एका खोलीमध्ये लपलेले दोन संशयित तरुण व एका काळ्या रंगाची बॅग आढळून आली. बॉम्ब शोधक नाशक पथक, श्वान पथकाने बॅगेची तपासणी केली. त्यात संशयास्पद असे काहीही आढळून आले नाही. दोन संशयित तरुणांना ताब्यात घेताना क्यू आर टी पथकाने त्यांच्यावर बंदुका रोखून धरल्या. त्यानंतर ते दोघेही पोलिसांना शरण आले. त्यावेळी त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. पोलिसांचे सर्च ऑपरेशन सुरू असताना मंदिर परिसरात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह सुमारे ऐंशी पोलिसांचा सहभाग होता. मंदिर आवारात पोलिसांची गर्दी पाहून दर्शनासाठी आलेल्या भाविकांकडून काय झाले याबाबत विचारणा करण्यात येत होती. यावेळी बघणाऱ्यांची गर्दी झाली होती. परंतु पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतल्यानंतर यात्रेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचे ही रंगीत तालीम होती हे समजल्यानंतर सर्वांनीच सुटकेचा निश्वास टाकला. यामध्ये पोलिसांच्या वाहनांबरोबरच रुग्णवाहिका, अग्निशामक दलाची वाहनेही सहभागी झाली होती. यामध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तानाजी दराडे, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे, सुरक्षा शाखेच्या पोलीस निरीक्षक वैष्णवी पाटील, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक भंडारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मुल्ला व कर्मचाऱ्यांसह सहभाग नोंदविला.
हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. सदर दोन इसमांकडे दोन नाईन एम एम पिस्टल व तीस राऊंड मिळा मिळ मिळालेले आहेत. अ, सदरचे दोन पिस्टल आणि तीस राऊंड हे ए टी एसच्या ताब्यात दिलेले आहेत. त्याचप्रमाणे डॉग स्क्वॉडतर्फे व बी डी डी एसतर्फे एक बॅग चेक करण्यात आली, संशयित बॅग.